हाय नमस्कार सगळ्यांना श्री गुरुदेवी व दत्त वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल तर आजचा ब्लॉग बनवण्याचं कारण हे आहे की मला म्हणजे मला सगळ्यांना सांगायचं आहे की मला म्हणजे माझ्या शरीरात बारा शक्ती असलेलं कळालं कधी आणि आजपर्यंत काय झालं ते मला तुम्हाला सांगायचं आहे कारण एवढे वर्ष जे कळालं नाही कसं काय कळालं नाही आणि आम्ही कुठं कुठं गेलो काय काय झालं ते सगळं म्हणजे मला शेअर करायचं आहे कारण किती ते गुपित असतात बघा म्हणजे ते म्हणजे दत्त महाराजांच्या आरतीशिवाय ते बाहेरच निघत नाहीत कितीतरी मी आरतीला थांबले तर मला काहीच झालं नाही आणि पंधरा वर्ष माझ्या शरीरात ते बारा असुरी शक्ती होते ते आम्हाला माहितच नव्हतं घरात एवढं त्रास होणार की जीव कुणाचं जाते की काय एक ऑलरेडी जीव गेलेला आहे पण आम्हाला तेव्हा ते कळतच नव्हतं काय झालंय मग आम्ही एवढ्या वर्षात म्हणजे हैदराला गेलो दोन वर्ष अमावशेला आम्ही जात होतो तिथं म्हणजे चारलाच नगारा जार वाजवणार आणि तिथं भूत उठणार आणि मी स्वतः ते डोळ्यानं बघत थांबणार म्हणजे मला काहीच वाटायचं नाही मला काहीच त्रास व्हायचं नाही फक्त माझं डोकं ना असं दिम धरायचं असं म्हणजे काहीच असं कळेन असं व्हायचं म्हणजे पण ते बाहेर येत नव्हतं म्हणजे ते बाहेर पडतच नव्हतं आणि ते म्हणजे एवढं म्हणजे आम्ही दोन वर्ष दोन तीन वर्ष अमावस्येला जात होतो तर एकदा तरी मला म्हणजे तिथं म्हणजे संचार व्हायचं ते झालंच नाही तिथं पण गेलो आम्ही आणि बाळूमामाच्या बाळूमामाला पण गेलेलो तिथं पण मला काही झालेलं नाही कितीतरी आम्ही म्हणजे देवऋषीकडं म्हणजे असं विचारायला असं म्हणजे सगळीकडं आम्ही खूप ठिकाणी पंधरा वर्ष खूप ठिकाणी फिरलो आहे आमच्या घरात असं त्रास होतोय आणि एवढा त्रास व्हायला लागलाय असं म्हणजे नवऱ्याचं घर असं आणि माहेर उत्पन्न असं म्हणजे एवढा का त्रास व्हायला किती ठिकाणी आम्ही पंधरा वर्ष खूप ठिकाणी फिरलोय आणि आमचे पैसे खूप वाया गेलेत आणि घरात पण तसाच त्रास होता म्हणजे किती ठिकाणी गेलं तरी आम्हाला म्हणजे ते फरक पडला नाही आणि ते भोग म्हणतात ना ते म्हणजे भोग सरल्याशिवाय ते देव म्हणजे बोलून घेत नाही आणि ते त्याचं ते म्हणजे पर्दाफाश होत नाही असं ते म्हणजे माझ्या बाबतीत झालं एवढे वर्ष मी पडीक होते म्हणजे माझ्या कशातच मला यश नव्हतं आत्ता आत्ता म्हणजे मी भक्तीमार्ग के चालू केल्यापासून मला असं यश थोडं थोडं मिळत चाललेलं कारण तसं भक्ती पाहिजे आणि ते पूर्ण शरीरातून गेल्याशिवाय ते पूर्ण तर म्हणजे यश मिळणार नाही आहे ना मग ते भक्ती मार्ग करायचं आणि ते पूर्ण माझ्या शरीरातून ते बारा शक्ती केल्याशिवाय म्हणजे ते काहीच होणार नाही मग ते भक्ती मार्ग तर म्हणजे जास्त करावंच लागणार आणि भक्तिमार्ग काय अंतकरणातून म्हणजे असं पूर्ण मनापासून करावा लागणार उगच करायचं म्हणून उगच करायचं असं नाही म्हणजे पूर्ण अंतकरणातून देवाकडे असं पोचायला पाहिजे मग ते नामस्मरण करताना तर त्रास होतेच शक्ती असलेल्यांना मग ते झालं आम्ही म्हणजे खूप ठिकाणी फिरलो पण म्हणजे कधीच म्हणजे पर्दाफाश झालं नाही माझ्या शरीरात असे शक्य आहेत असं आम्हाला म्हणजे कल्पना सुद्धा नव्हती की म्हणजे असं आहेत मग आम्ही आम्ही गाणगापूरला पण म्हणजे गेलेलो तेव्हा मला ते म्हणजे प्रॉब्लेम झालेला तेव्हा पण ते मध्येच झालेलं मग तिथं म्हणजे ते मुद्दामूनच ते प्रॉब्लेम आलेला मला तिथं जायचं म्हणल्यावर मला मुद्दामूनच ते म्हणजे प्रॉब्लेम आलेला असं वाटतंय मग तिथं पण आम्ही गेलो एकदाच गेलेलो पण परत आम्ही कधीच म्हणजे तिथं म्हणजे जायची वेळ आलीच नाही खानगापूरला जायचं म्हणजे की झालंच नाही मग तिथं आम्ही गेलो नाही तुम्हाला तर मी मागच्या ब्लॉग मध्ये सांगितले की म्हणजे रुद्राभिषेक घातल्यानंतर ते व्हिडिओ मला दिसला आणि तिथं गेलो आणि फक्त म्हणजे माझ्या शरीरातील तिथं दत्ता आरती जे चालू झाली ना तर तिथंच मला ते संचार झालं तिथंच मला ते कळालेलं की माझ्या शरीरात असं आहेत आणि तिथंच म्हणजे ते संचार झालेलं परत कुठेच म्हणजे कुठंच म्हणजे किती वर्ष आम्ही फिरायला लागलोय तर आम्हाला कधीच कुठे म्हणजे माझ्या शहरात असं आहेत म्हणून कळालं नाही फक्त एकच ठिकाण आहे तिथे मोराळेमध्ये मोराळे गेलो तिथं एवढंच मला संचार झालेला आणि मला असं त्रास आहे म्हणून तिथंच मला समजलेलं जर तुमच्या घरात पण असं काही होत असेल तुम्हाला कळत नसेल म्हणजे शारीरिक मानसिक तर त्रास होतेच आणि ते कळत नाही फक्त उगाच म्हणजे हॉस्पिटलला जायचं यायचं ते त्रास व्हायचं आणि पैसे पण घाल घालवायचं ते म्हणजे तसं केलेलंच असतात ते म्हणजे ते वाईट करणारे लोक ते वाईट करायलाच बसलेले असतात मग ते पुढं जायच्या लोकांना ते माग खेचायचं कसं ते बघतच असतात मग ते त्याच्यामुळं ते खूप ठिकाणी फिरलं तरी ते मार्ग भेटत नाही ते कमी होत नाही ते म्हणजे फरक पडत नाही तर जर तुम्हाला पण घरात असं काहीतरी त्रास असेल तर मी आज मी आतापर्यंत माझी स्टोरी सांगतच आले तुम्हाला मी कुठं गेले काय म्हणजे तुम्हाला त्रास मी म्हणजे माझा भक्तिमार्ग तिथला भक्तीमार्ग मी तुम्हाला सांगतच येत आहे तसं तुम्ही म्हणजे माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि पुढं काय काय झालं तर मी शेअर करणारच आहे फक्तच म्हणजे माझा उद्देश एवढाच होता की हा म्हणजे हा ब्लॉग बनवायचा की म्हणजे आजपर्यंत शक्ती म्हणजे पंधरा वीस वर्ष असलेले शक्ती कुठेच गेल्यावर समजत नाहीत फक्त दत्त आरती चालू झाली की कसले सुद्धा कसलेही ते असुरी शक्ती असू देत ते बाहेर पडणार म्हणजे पडणार त्यात त्यात काही म्हणजे संशयच नाही जर कुणाला म्हणजे कुणाचं देवावर विश्वास असेल त्यांनाच हे पटेल जर त्यांचं म्हणजे देवावर विश्वास नाही त्यांना हे पटणार नाही की हे काय सांगते असं तसं पण जे अनुभवलेत ना त्यांनाच कळते म्हणजे कितीतरी वर्ष ते अनुभवले गेलेत ना त्या लोकांना एवढंच कळणार पण ज्यांना ते म्हणजे अनुभव नाही ज्यांना ते त्रास झाला नाही त्यांना ते काहीच फरक पडणार नाही हो ना मग ते अनुभवलेल्यांनाच माहिती आहे आणि ते अनुभवणाऱ्यांनाच माहिती आहे म्हणून मी सगळ्यांना माझं म्हणजे हे सगळं झालेला अनुभव शेअर करते आहे ज्यांना म्हणजे माझी पुढं काय काय झालं ते ऐकायची इच्छा असेल तर हा म्हणजे मी जे काही सांगते ते तुम्हाला म्हणजे हा आवडला असेल तर जे कोणी माझ्या चॅनलला अजून म्हणजे सबस्क्राईब केले नाहीत त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि प्लीज सपोर्ट करा आणि वाईट कमेंट तर अजिबात करू नका मी देवाविषयी आणि मी अनुभवलेले गोष्टी मी जे शेअर करते मी स्वतः अनुभवलेले गोष्टी आहेत ते मी तुमच्याशी शेअर करते आहे तर प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा मला सपोर्ट करा आणि वाईट कमेंट करू नका प्लीज आणि तुम्हाला काही त्रास होत असेल तर माझ्याशी शेअर करा मला कमेंट करा म्हणजे तुम्हाला काही प्रश्न असेल तर मला म्हणजे कमेंट करा मी त्याच्या म्हणजे त्याचं उत्तर तुम्हाला सांगेन तर प्लीज मला सपोर्ट करा परत जे भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये